चला, कुठं जायचंय? कुठं चाललोय असता?
लसूण बघाय.
लसूण बघायला.
नाही पडतं म्हणून.
पडतंय ना,
हा, एक दोन जायला सांगितलं.
लांबनं जायला सांगितलं है ना.
हा, इथनं.
हा, नारळ डोक्यात पडला की डोकंच फुटेल की मग,
नाही, इथनं जायचं असतं, तिथनं नाही पडत.
म्हणून लांबनं जायचं असतं.
हा,
लक्षात राहतंय सांगितलेलं है ना.
इथनंच नाही पडत नाही.
हा, इकडून या अलीकडनं तरी पण वारं सुटले.
मग गाडी आली, मग मी इथनंच जात असते.
हो, शेवग्याला असं झाले खाण्या वाचून शेंगा लखडून गेलाय. कोणी ना पाहुणे रावळे घेऊन जायला.
पाहुणे रावळे शेजारी.
शेजारी सुद्धा कोण आलेले त्यावेळेस शेंगा नसला म्हणजे मग मागायला येतात.
मम्मा, मम्मा,
कसल्या मोठ्या झाले ता. हो,
तुला सांगा, मी तूच नाही तिकडे घरी घेऊन जाऊ खायला.
बर बर, होय होय, पडतच होती ना असता. हा,
मग तिकडे बघ की काय आलं.
कुठं काय आलंय? गाडी आली गाडी.
नाही, गाय आले.
हा, बारा वाजलं तर ऊन किती
शेरड.
शब्द आले.
पडलंय, डोळे सुद्धा उघडे ना ते.
मम्मा, शब्द शब्द. मम्मा, शब्द.
आलो इकडं मोसंबीमध्ये लसूण बघायला, म्हटलं काढायला आलंय का नाही बघू.
मम्मा, शब्द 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 शब्द. मम्मा, मम्मा, शब्द शब्द.
तसं पाडवा झाल्यावर निघतो ना. ओ हो, शेळ्यात शेळ्या.
शब्द.
हा, म्हटलं बघून जाऊया, काढायला आला असलो तर एक दोन दिवसात काढून घेऊ मग, आहे ना ती. तसं बी आता पाडवा झाला की, म्हणून तर ते दसऱ्याच बरोबर लावला की लसूण पाडवा झाला की निघतोय. <laughs>
येत नाही.
चला.
असं झालंय
हा हो, काढायला आलाय पण लसूण.
काय बाई, थोडं हिरवं म्हणून ठेवलं, टाकच कामाला जाते बघ.
हा, पुन्हा नाही नंतर असं होतंय ते वरचंच तुटून येतंय आणि मग गड्ड खालीच राहतात, पुन्हा त्याला उभं करत बसायचं आणि ते आपलं बांधून मी पेंड्या ठेवायला येत नाहीत. ए असता काटे घुसतील त्याचे.
मग या मम्मा, ती भाजी बनवायची असते ना, म्हणून घेतली.
हा, मोसंबीच्या पानाची भाजी बनवतात काय?
मम्मा, तुला सांगू, भाजी बनवत असते ना, म्हणून ही घेतली.
वो हा हा, ते घेतले ना. चला,
थोडं थोडं लावलेलं कसं झालंय
झाडाचं घेत.
थोडं थोडं.
थोडं.
हा,
ओय, कशामधून झालं सांग थोडं थोडं.
थोडं जास्त आहे तिथला भाऊ. हो हो, थोडं थोडं.
भेंड्या.
कुठं आहे ते?
होय, त्या दिवशी बघितलं होतं भेंड्या.
कुठं भेंड्या?
ठीक आहे, तोडायला आलो नाही त्याच्यामुळे निब्बर झाले तर आत्ती काढायला लागतो लसूण.
कुठं भेंड्या?
हा, सकाळी इथलंच दोन गड्डे आणलं होतं बरं.
अरे, कुठं भेंड्या?
हम्म, ते नव दिसते.
कुठं सांगा की, कुठं भेंड्या?
ते बी नव्ह ते वरलं तसंच उपसून निघलं.
लक्ष्मीताईला सांगूया फोन करून या म्हणून, उद्या घेऊया काढून.
कुठं सांगाय? कोणसा कसं काय? अयो शो.
मोठं मोठं आलं.
हो काय ओ शेपूट.
कसलं मोठं आलं.
लय बोलायला शिकले. इकडचं पलीकडचं हिरवा आहे फक्त. हो का पलीकडचे गड्डे मोठ्या पातीचा ते मोठ्या कोड्यांचा होता ते वालाचा हिरवा बघा.
हम्म.
मम्मा बघितली का?
बर बर आलंय लसूण काढायला, आता घ्यायचं काढून.
अजून
खांब लसणाचा अजून काढा, पेंड्या बांधा, वर अडकवा.
मम्मा
काय ग
ओके कधी लागू बघा बसून द्या
किती लागलेत बघू.
भेंड्या
हा भेंडी लय नाहीच लावली तर जी ती आत्ती होय हिरव्या पातीचं ठेव्या मागं, जे काढायला आले ते घेऊया काढून मग.
बघा इकडे आहे की माग माग
हम्म.
उगं ठेवून पुन्हा काहीच उपयोग नाही त्याचा.
हम्म. ही जरा हिरवा आहे ना, ही जरा हिरवा आहे ती
हा हा हिरवा आहे ती मागं ठेवूया आधीच.
त्यातनं बी वळल्याला वळल्याला आहे ती घ्यायचं काढून,
हा आणि आधीच इतकं कडक ऊन पडतंय आणि ते पुन्हा गड्डे पण काढायला यायचं नाही तर सगळे उकरून काढायला लागेल परत.
नाही तर गेल्याच्या वर्षी सुट्टाच मुलकाच निघायचा.
सुट्टा हा मग काय पुढं गेलं की पुन्हा कॅरेटमध्येच ठेवायला लागतोय.
एका मम्मा
गेल्या वर्षीचा लसूण पुरला बघा, आता घरचा निघोस तर अजून किती दिवस जाईल? पंधरा दिवस जाईल का आत्ती वा? हा गेल्या वर्षीचा लसूण अजून पंधरा दिवस जाईल, लावून राहिला शिल्लक.
ठेव ठेव
आता ह्या वेळेस तर काय माहिती जातोय. हा आत्ती
नाही त्या बी काढावं लागते त्या
हा मेथ्या बी काढू घे.
मम्मा
ओ
हे तू काय
बी आपलं घरचं असतं म्हणजे टाका येतं.
हम्म येत येत कोथिंबीर चांगली आली मध्येच.
तू मम्मा ही
हा त्या ह्यातलीच खुडून घेतले ग फुला फुलाची.
अच्छा बापरे कसलं ऊन वा, चमकायला लागले नुसतं, डोळ्यांना सुद्धा अंधारी यायला लागली उन्हानं. बघत आहे गरम.
ते अंग्रेजी बघा
घामत
मग काय अय अंग्रेज आजी काय म्हणते ता, चिंटुकलीचं नाव पाडलंय आजीनं नवीन बघ, अंग्रेज म्हणतात तुला
काय
पप्पा म्हणतात की त्या मावशीला
पप्पा. होय होय
तिथला जाऊ आपण आज.
व्हिडिओ घेऊ तिकडचा.
हा
बर काय घ्यायचं व्हिडिओमध्ये? चिंटुकली पडलेली. बास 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 पडचेल. ट्रॅक्टर फिरवला इथं, ट्रॅक्टर फिरवलाय ग, ढेकूळ वरती आलेत मोठे, पडशील.
काय हो मम्मा इथलं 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 फोटो घे
हा इथलं घेऊ बाय. काय पाणी येऊन गेल्यापासून सगळं स्वच्छ झालं काय
इथलं सगळीकडे तिकडं टाकलं असते.
होय होय चला पलीकडच्या लाईनमध्ये जाऊ,
मारी
तिकडं पलीकड.
तिकडे तसं लावलं.
म्हटलं चला साफसफाई वगैरे झाली जरा एक दोन दिवस थोडंसं रिलॅक्स, तर कुठलं काम काय पाठ सोडतोय. <laughs> लसूण पण आलाच की लगेच उड्या मारत काढा म्हणून. <laughs> आता लागायचं उद्यापासून तयारीला. हो.
हे घातलंय असं
हां चला झाडाखाली बसू तिथं जरा पाच मिनिट.
का का
हां चिंटुकलीला घाम यायला लागलाय की, म्हणून म्हटलं सावलीला बसू, मग जावा पाच मिनिटानं.
हं हं
या पुढं आम्ही सावली बघते झाडाखाली कुठल्या बसता येतंय तिथं बसू आपण. या लवकर.
हे असलं जरा जरा हिरवं वाटतंय ना.
हम्म राहू दे बाई, हिरवा येते. हाय आता दोन तीन दिवस फुल काम आहे. दोन तीन दिवस तर कुठला अजून पाच सहा दिवस जातात. हाय की नाही आत्ती?
हं, ते पाकच कळंग देऊन झाले.
हो
मम्मा चाल की
चला चला या बसू सावलीला ना.
मम्मा चाल की सावली. हं कारण घाम आलाय.
घाम आलाय ना बाबा, की खाली माती पोळल ग बाळा. थांब इथं बघू कुठं तर मोठ्या झाडाखाली बसू. कुठं बसायचं वाटते
तिथं बसलं पुढल्या
अजून? हा पुढच्या झाडाखाली आहे सावली. या या या.
लागते की मम्मा.
हो बघ हवा सुटली आता. बघ बस इथं. हे बघ इथं बस आजी सोबत इथं.
कुठे?
हो तिथं झाडाखाली बस. बस इकडं, मी बसते अलीकडं.
आयो मम्मा माझ्या तर तुझ्या पाय पडत.
होय होय चल खाली खाली सर पलीकड पलीकड सर सावलीला.
काय?
ये
हाय हाय हवा सुद्धा लागेना वरती डोक्याच्या वर मोसंबी खराब झाली बा अगोदरच्यातली. हम्म.
अरे मग
मोसंबी अरे नाही चांगली आता पिकलेली, खराब आहे त्या.
दादा या बस
हवा सुद्धा लागे नाही त्यामुळे लय गरम व्हायला लागले.
घामाला
चला आता काय बाकीचा मग लसणाचा ब्लॉग बघायला भेटेल काढतानाचा वगैरे उद्या, आहे की नाही आत्ती?
हम्म.
गरम लय व्हायला लागले बाबा, पोळायला लागलेले.
बर घर जायचं छान लावून बसू.
काय म्हणते फॅन लावून बसू घरी जाऊन?
हं.
बर बर उन्हाचं सुकते, ऊनच तेवढा आहे तर.
इकडं आलं.
चला ए या पटपट. कसा वाटला आजचा छोटा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पाऊस येत नाही ना?
तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पवायला जायचंय काय?
बाय बाय करा, बाय
बाय.
दिदू, Bye bye.
Bye bye.